नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा असं स्वप्न बाळगत ते पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या अजित पवारांचं नुकतंच निधन झालं. या घटनेने महाराष्ट्रातील घराघरात दुःख व्यक्त करण्यात आलं. अजित पवारांच्या अंत्यविधीला तीन दिवसही उलटत नाहीत तोच महाराष्ट्रामध्ये मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आला. आजच सायंकाळी अजित पवारांच्या पत्नी sunetrapawar यांनी ajitpawar ज्या पदावर होते त्या पदी म्हणजे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. खरं तर मुंबईमध्ये ही मोठी राजकीय घडामोड घडत असताना दुसरीकडे आज सकाळी शरद पवारांनी मोठे गौप्यस्फोट केले. शरद पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेंनी महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. एकीकडे अजित पवारांचं स्वप्न साकार करण्यासाठी sunetrapawar यांनी त्यांची जागा घेतल्याचं बोललं जात होतं. दुसरीकडे मात्र ज्या राष्ट्रवादी दोन गट पडले, म्हणजे एक राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि दुसरा शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादीमधले हे दोन गट एकत्र यावेत आणि विलिनीकरणाची प्रक्रिया लवकर व्हावी म्हणून मागील चार महिन्यांपासून बैठकांचा धडाका सुरू होता, असंच शरद पवारांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. खरं तर याबाबत नंतर वेगवेगळी माहिती देखील पुढे आलेली आहे. म्हणजे अजित पवारांचं जर स्वप्न दोन राष्ट्रवादीला एकत्र आणण्याचं होतं तर मग सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला घाई केली का, असा देखील एक प्रश्न पडतो. मात्र एक प्रश्न शरद पवारांनी यापैकीच एक महत्त्वाचा उपस्थित केला. ज्या दिवशी अजित पवारांवर अंत्यसंस्कार झाले त्याच दिवशी बारामतीमधील एका हॉटेलमध्ये राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि इतर यांची एक बैठक झाली. एक बैठक झाली आणि आता पुढं काय करायचं म्हणून ते त्या ठिकाणी चर्चा झाली. खरं तर कालच अजित पवारांचा सावडण्याचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाकडे खरं तर कुठलाही राजकीय पदाधिकारी अजित पवारांच्या सोबत असलेला महत्त्वाचा पदाधिकारी त्या ठिकाणी नव्हता. तर मुंबईमध्ये याच शपथविधीच्या अनुषंगाने मुंबईत कार्यरत होता. एकीकडे चितेची आग शांत होत नाही तोच मात्र तिकडं मुख्यमंत्र्याच्या भेटीगाठी घेण्यासाठी वेग आला होता आणि आज सायंकाळी हा शपथविधी पूर्ण झाला. एकीकडे हा शपथविधीची चर्चा होत असताना दुसरीकडे मात्र शरद पवारांनी उपस्थित केलेले मुद्दे मात्र दुर्लक्षित करण्यासारखे नाहीत. अजित पवारांनी जयंत पाटलाच्या घरी अनेक बैठका घेतल्याचं जयंत पाटलांनी सांगितलं. खरं तर सुरुवातीच्या काही बैठका अजित पवारांच्या भावना व्यक्त करण्यातच गेल्या. त्यानंतर मात्र अजित पवारांनी कुठंतरी दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्यासाठी खूप तातडीने त्या ठिकाणी एकत्र येण्याची देखील आणि तशी चर्चा केल्याचं जयंत पाटलांनी सांगितलं. मात्र सोळा तारखेला याबाबत शरद पवारांच्या पत्रकार परिषदेनंतर एक व्हिडिओ महाराष्ट्राच्या समोर आला आणि त्या व्हिडिओमध्ये शरद पवारांसोबतच अजित पवार असतील, इतर नेते असतील, जयंत पाटील, शशिकांत शिंदे, अमोल कोल्हे, राजेश टोपे त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसतं. आणि त्याच बैठकीमध्ये बारा तारखेला म्हणजे बारा फेब्रुवारीला या संदर्भात निर्णय होणार होता अशी चर्चा झाली आणि पत्रकार परिषदेनंतरच तो व्हिडिओ पुढं करण्यात आला. खरं तर मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा कार्यक्रमाची चर्चा होत असतानाच हा व्हिडिओ समोर आल्यामुळं कुठंतरी एक गोंधळलेली परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर आली. एकीकडे अजित पवारांचं स्वप्न साकार करण्यासाठी उपमुख्यमंत्री पदाची घेतलेली शपथ आणि दुसरीकडे मात्र विलिनीकरणासाठी ajitpawar कसे आग्रही होते याची दिलेली माहिती, त्यामुळं कुठंतरी आता पवार कुटुंबातला जो वाद होता तो वाद आता अजित पवार गेल्यानंतरही कुठंतरी थांबत नसल्याचं देखील महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. त्यामुळं आता हे प्रकरण नेमकं कसं वळण घेतं आणि हे बोलत असतानाच दुसरीकडे मात्र sunetrapawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार याबाबत शरद पवारांना काहीच माहिती नसल्याचं देखील समोर आलं. स्वतः शरद पवारांनीच पत्रकार परिषदेमध्ये याबाबत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगितलं. हे सांगितल्यानंतर मुंबईमध्ये तर वेगाने घडामोडी घडतच होत्या. गटनेतेपदी sunetrapawar यांची घोषणा झाली, तसं पत्र मुख्यमंत्र्याला देण्यात आलं. तसंच इकडं मात्र अजित पवारांचे ज्येष्ठ सुपुत्र पार्थ पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांची भेट घेत असताना त्या ठिकाणी सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या आणि कुठंतरी शरद पवारांचं मन वळवण्यासाठी किंवा तुम्हीही त्या ठिकाणी शपथविधीच्या कार्यक्रमाला चला अशीच विनंती करण्यासाठी पार्थ पवार त्या ठिकाणी गेल्याचं महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होत आलेली आहे. त्यामुळं कुठंतरी या पवार कुटुंबामध्ये पुन्हा एकदा हे नवीन वाद सुरू झालेत का असं देखील बोललं जात आहे. आणि दुसरीकडे विलिनीकरणाची जी प्रोसेस सुरू झालेली होती ती कुठंतरी थांबली का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अजित पवारांची राष्ट्रवादी कुठेतरी पटेल, तटकरे, भुजबळ आणि मुंडेंच्या हाती जाते की काय अशी देखील चर्चा होताना दिसत आहे. खरं तर sunetrapawar यांच्या कुटुंबातील काही व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणं असेल गरजेचं होतं. या संदर्भातली शरदपवार कुटुंब प्रमुख म्हणून सातत्याने पवार घराण्याच्या बद्दल आणि एकूण राजकारणाची त्याला जोड देत असतानाही सतत शरदपवार हे कुटुंब प्रमुख असल्याचं सातत्याने बोललं जातं. मात्र याच कुटुंब प्रमुखाला आजच्या शपथविधीचं साधं निमंत्रण नसणं किंवा त्या संदर्भात कळविलेलं देखील नसणं कुठंतरी ही एक वेगळी वेगळ्या चर्चेला तोंड फुटण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं एकीकडे सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि दुसरीकडे मात्र राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचं अजित पवारांचं स्वप्न होतं आणि आता या स्वप्नाचं काय असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडला आहे. आपल्याला देखील या अनुषंगाने काय वाटतं आपणही कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करावा, लाईक करावा. धन्यवाद.